Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर्पल आपके साथ. सारोळा येथे आनंदाचा शिधा रेशन लाभार्थ्यांना शाही सोहळ्यात वाटप. शेतकरी सर्वसामान्यांची दिवाळी अभूतपूर्व गोड केल्याचा सर्वोच्च आनंद आमदार राणादादा पाटील. उस्मानाबाद धाराशिव प्रतिनिधी. शेतकरी, शेतमजूर, कामगार, कर्मचारी, सर्वसामान्य गोरगरिबांची दिवाळी यंदा अभूतपूर्व पद्धतीने गोड केल्याचा सर्वोच्च आनंद झाल्याचे प्रतिपादन भाजपचे नेते आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी केले. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील सारोळा बुद्रुक येथे दीपावली पाडवा व भाऊबीजेच्या मुहूर्तावर आमदार राणादादा पाटील यांच्या हस्ते आनंदाचा शिधा किटचे वितरण मोठ्या शाही सोहळ्यामध्ये करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. सारोळा येथील श्री रामप्रभू व श्री हनुमान मंदिरामध्ये मंगळवारी दिनांक 26 हा कार्यक्रमात घेण्यात आला. यावेळी उच्च व सर्वोच्च न्यायालयात लढा देऊन पीक विम्याची लढाई जिंकत शेतकऱ्यांना 550 कोटीपेक्षा अधिक पीक विमा मंजूर करून तब्बल 2001 कोटी रुपये प्राप्त केल्याबद्दल आमदार राणादादा पाटील यांचा सारोळा ग्रामस्थांच्या वतीने भव्य दिव्य जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार पाटील मार्गदर्शन करताना म्हणाले, मागील अडीच वर्षात शेतकरी, शेतमजूर, कामगार, कर्मचारी, सर्वसामान्य व गोरगरीब जनतेची पिळवणूक झाली. आघाडी सरकारने सर्व घटकांना वाऱ्यावर सोडले. शेतकरी, शेतमजुरांना दमडीची ही मदत दिली नाही. उस्मानाबाद जिल्ह्यातला एकही महत्त्वपूर्ण प्रकल्प मार्गी लावला नाही. परंतु राज्यात अवघ्या 3 महिन्यांपूर्वी सत्तेवर आलेल्या भाजपा सेना महायुतीच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या युती सरकारने उस्मानाबाद जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प, तुळजापूर येथील प्रसाद योजनेतून विविध विकास कामे हिमतीने मार्गी लावले आहेत. तसेच शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे 92 कोटी, सततच्या पावसाचे 102 कोटी तर 2020च्या पीक विम्याची न्यायालयीन लढा देऊन 550 कोटी आपण मंजूर करून घेतले आहे. पैकी 2001 कोटी रुपये जिल्हा प्रशासनाकडे वर्ग करण्यात यश आले आहे. 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. प्रोत्साहनपर अनुदानातून शेतकऱ्यांना प्रत्येकी 50,000 रुपये सरकारकडून दिले जात आहेत. जिल्ह्यातील तब्बल 1000 71,000पेक्षा अधिक शेतकरी बंधू बहिणींना याचा लाभ मिळत आहे. त्यामुळे यावर्षी केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारमुळे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कर्मचारी, सर्वसामान्य गोरगरिबांना मोठ्या प्रमाणात मदत देण्यात आल्याने यंदा सर्वांचीच दिवाळी अभूतपूर्व उत्साह, आनंदी व गोड झाली आहे. पीक विम्याच्या उर्वरित 350 कोटी तसेच अतिवृष्टीचे 450 कोटी, अन्य मदत असे साधारणतः 1500 कोटी रुपयेपेक्षा अधिक नुकसान भरपाई रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. अडीच वर्षातील अपयश झाकण्यासाठी विरोधक नौटंकी व स्टंटबाजी करीत आहेत. त्यांचा जनता जनार्दन लवकरच बुरखा फाडेल, असा इशाराही पाटील यांनी दिला. या सोहळ्यास पत्रकार श्री धनंजय रणदिवे, लोकनियुक्त सरपंच श्री प्रशांत रणदिवे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री सुरेशभाऊ देवगिरे, रमेशआप्पा रणदिवे, जीवनभाऊ पाटील, सोसायटीचे चेअरमॅन श्री श्रीकृष्ण उर्फ भाऊसाहेब रणदिवे, व्हाईस चेअरमॅन महावीर देवगिरे, संचालक श्री अरुण मसे, श्री गौतम बप्पा रणदिवे, संचालक अमर बाकले, ज्योतिराम रणदिवे, ग्रामपंचायत सदस्य नितीनदादा पाटील, सुधाकर देवगिरे, डॉ. बाबासाहेब आंबेडकर साखर कारखान्याचे संचालक सुजित बाकले, पांडुरंग कठारे गुरुजी, भालचंद्र कठारे, रावसाहेब मसे, पांडुरंग कुदळे, भावगत जटाळे, पंडित खरे, खंडू शिंदे, सुरेश शिंदे तसेच शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचवेळी राणादादांचा हृदय सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बाजीराव जाधवर सर तर आभार सरपंच श्री रणदिवे यांनी व्यक्त केले. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం. అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం. ఆగ్రత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం.
आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.